नमस्कार, मी सरिता पवार. NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. maharashtra चे माजी मुख्यमंत्री आणि लोकसभेचे माजी अध्यक्ष मनोहर जोशी यांचे आज वयाच्या 86व्या वर्षी निधन झाले. मुंबईतील हिंदुजा रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. बुधवारी 21 फेब्रुवारी रोजी त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याने रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. आज पहाटे 3 वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मनोहर जोशी यांना याआधी म्हणजे 24 मे 2023 रोजी ब्रेन हॅमरेजचा त्रास झाला होता. त्यावेळी जवळपास महिनाभर जोशी यांच्यावर रुग्णालयात उपचार करण्यात आले. त्यानंतर त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला होता. आता परत एकदा त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. बुधवारी दुपारी 3 वाजता हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांना हिंदुजा रुग्णालयात दाखल केले होते. अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. त्यांचे पार्थिव सकाळी 11 ते 2 या वेळेत माटुंगा पश्चिम येथील रुपारेल कॉलेज येथील त्यांच्या सध्याच्या निवासस्थानी अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. दुपारी 2 वाजता त्यांची अंत्ययात्रा निघणार असून त्यांच्या पार्थिवावर दादर स्मशानभूमीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाला तुतारीवाला माणूस हे चिन्ह मिळालं आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने त्यांना हे चिन्ह दिलं असून शरद पवार गट आता या चिन्हावर निवडणूक लढवणार आहे. याआधी केंद्रीय निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार असं नाव दिलं होतं. आता चिन्हही बहाल केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाला तुतारीवाला माणूस हे चिन्ह मिळालंय. केंद्रीय निवडणूक आयोगानं त्यांना हे चिन्ह दिलं असून शरद पवार गट आता या चिन्हावर निवडणूक लढवणार आहे. याआधी केंद्रीय निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार असं नाव दिलं होतं. आता चिन्हही बहाल केलं आहे. उत्तर प्रदेशची धार्मिक राजधानी म्हणून ओळखले जात असलेल्या अयोध्या नगरीतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यास शुक्रवारी 1 महिना पूर्ण होत आहे. या कालावधीत देशातील 60 लाखाहून अधिक भाविकांनी रामलल्लाचे दर्शन घेतले आहे. प्रत्येक भाविक आपापल्या कुवतीनुसार रामलल्लासाठी देणगी आणि आभूषणे अर्पण करीत आहे. लाडक्या रामलल्लासाठी रोख रकमेच्या स्वरूपात 25 कोटीहून अधिक रक्कम प्रभू रामाच्या चरणी अर्पण केली आहे. सोने चांदीच्या आभूषणापासून बनवलेल्या विविध वस्तूंची भेटही देण्यात आली आहे. 25 किलो चांदी आणि 10 किलो सोने राम मंदिर व्यवस्थापन समितीच्या दानपेटीत जमा झाले आहे. रामलल्लासाठी सोन्या चांदीच्या दागिन्यांपासून बनवलेली आभूषणे अर्पण केली जात आहेत. सोन्या चांदीच्या भांड्यांसह हार, मुकुट, चुडी, खेळणी, पायल, धनुष्यबाण, अगरबत्ती स्टँड, दीप आदी विविध आभूषणाच्या यामध्ये समावेश आहे.
पोलिसांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पोलिसांच्या वार्षिक 15 दिवसाच्या सुट्टीचा पगार हा रद्द झालेला आहे. 15 दिवसाच्या वार्षिक सुट्टीचा पगार रद्द करण्याचा शासन निर्णय झालेला आहे. शासनाच्या निर्णयानंतर पोलीस दलात नाराजी असल्याची चर्चा आहे. पोलिसांच्या वार्षिक 15 दिवसाच्या सुट्टीचा पगार हा रद्द करण्याचा निर्णय शासनाकडून देण्यात आला आहे. अंबरनाथ पूर्व भागातील करुणा नायर यांना सांधेदुखीचा त्रास होता. त्यामुळे डॉक्टर मर्चंट यांनी नायर यांच्या घरी येऊन त्यांच्या पायावर काही जखमा करून सलग 5 दिवस सांधेदुखीवर उपचार केले होते. या उपचारासाठी या बोगस डॉक्टरांनी तब्बल 2,81,000 रुपये उकळले होते. मात्र उपचार करून देखील आराम मिळत नाही म्हणून नायर यांच्या मुलाला डॉक्टरांवर संशय आला. याबाबत त्यांनी चौकशी केल्यानंतर ही शस्त्रक्रियाच बोगस असल्याचं लक्षात आलं होतं. त्यामुळे नायर कुटुंबियांनी थेट शिवाजीनगर पोलीस ठाण्यात धाव घेत डॉक्टर मर्चंट आणि त्यांचे इतर 3 साथीदार यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली होती. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करून 2 महिने तांत्रिक तपास करून गुजरात राज्यातील वडोदरामधून 2 संशयित आरोपींना अटक केली आहे. यामध्ये मोहम्मद आसिफ, मोहम्मद हाफिज आणि मोहम्मद अरबाज इनामुद्दीन या 2 आरोपींना 17 फेब्रुवारी रोजी अटक करण्यात आली असून त्यांना न्यायालयाने 22 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांनी सांगितलंय. उल्हासनगर कॅम्प क्रमांक 4 येथील राधेश्याम नगर येथे एका तरुणाचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाला आहे. मृत झालेल्या तरुणाचं नाव सुजल गाडपेकर असं असून तो 18 वर्षाचा होता. दुपारी 3:30च्या सुमारास सुजल घराबाहेर असलेल्या एका जागेवर आंघोळ करण्यासाठी गेला असता त्याला विजेचा शॉक लागून तो जखमी झालाय. त्याला लागलीच मध्यवर्ती रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेला MSCB जबाबदार असल्याचा आरोप मृत सुजलचे नातेवाईक करीत आहे. या घटनेने राधेश्याम नगर परिसरात शोककळा पसरली आहे. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे.